साई गणेश मित्र मंडळ गेल्या बावीस वर्षांपासून गणरायाचे आगमन मोठ्या उत्साहात, फटाक्यांच्या आतिषबाजीत, भक्तिभावात साजरी करत आहे. साई गणेश मित्र मंडळ आजदेगाव शिवमंदिराजवळ डोंबिवली पूर्व येथे आयोजित करण्यात येते. प्रत्येक वर्षी मंडळाचे अध्यक्ष माजी नगरसेवक विनोद जयराम काळन यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य असे आयोजन केले जाते. दरवर्षी अनेक पथनाट्य सादर करण्यात येते. दहा दिवस श्री गणरायाची पूजा अर्चा भक्तिभावने करता येते. दररोज सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. नृत्य, गाणी, नाटिका, लेझिम, फॅन्सी ड्रेस स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वेशभूषा, भजन, कीर्तन तसेच सामाजिक उपक्रमांमध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, पर्यावरणपूरक उपक्रम, स्वच्छता मोहीम अशा विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. यावर्षी देखाव्यात दाखवण्यात आले की महाकाली राक्षसांशी युद्ध करत असते आणि त्यांच्या रक्तबीजमधून प्रत्येक थेंबातून नवा राक्षस जन्म घेत होता. राक्षसाचे रक्त भूमीवर पडू नये म्हणून महाकाली माता स्वतः रक्तप्राशन करते. यावेळी माता रुद्ररूप धारण करून संपूर्ण ब्रह्मांडाला हादरवणारी शक्ती प्रकट करते. अखेरीस माता शांत व्हावी म्हणून स्वयंभू महादेव शंकर त्यांच्या पायाखाली शरणागत होतात आणि त्यानंतर माता शांत होते. साई गणेश मित्र मंडळातर्फे सत्यनारायण महापूजा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. हजारोंच्या संख्येने नागरिकांनी गणरायाचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. साई गणेश मित्र मंडळाचे अध्यक्ष माजी नगरसेवक विनोद जयराम काळन, उपाध्यक्ष योगेश तळेकर, खजिनदार गणेश जयराम काळन, सरचिटणीस प्रभाकर फाळके तसेच साई गणेश मित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आजदेगावचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बावीस वर्षापासून हा मंडळ स्थापन झालेला आहे. अध्यक्ष विनोद जयराम काळन, उपाध्यक्ष योगेश रामचंद्र तळेकर. या मंडळातर्फे वे भरपूर असे आम्ही सांस्कृतिक प्रोग्राम करत आहोत आणि लाखो म्हणजे हजारोच्या संख्येने इथे भंडाऱ्याला लोक जेवायला येतात. दरवर्षी ब्लड डोनेशन कॅम्प, मेडिकल योजना, बऱ्याच अशा उपक्रम, सामाजिक उपक्रम आम्ही लाव राबवतो. परत मंडळाच्या याच्यातून आम्ही आपले रुग्णवाहिका ही आम्ही चालू ठेवलेली आहे. त्यामुळे लोकांना त्याचा सगळ्यात जास्ती फायदा मिळतो. बाकी उपक्रम पण चालू असतो. कोणाच्या कोण हॉस्पिटलचा वगैरे काय काय विशेष काय असेल तर साई गणेश मित्र मंडळ त्यांच्या पाठी उभं राहतं. ओके.